मुका पाऊस एकांती मुक्याने बोलला होता. मुका पाऊस एकांती मुक्याने बोलला होता. कुणाचा हुंदका माझ्या गळ्याशी दाटला होता. इथे मी सोसला माझ्या अशासाठीच बोभाटा. इथे मी सोसला माझा अशासाठीच बोभाटा. कळ्यांची काळजी होती, फुलांचा मामला होता. आता मागून मी माझ्या मनाला सांगतो आहे. आता मागून मी माझ्या मनाला सांगतो आहे, अरे हा आपला होता, अरे तो आपला होता. मला आणून दे आधी जुन्या खाणाखुणा माझ्या. मला आणून दे आधी जुना खाणाखुणा माझ्या. तुला तेव्हा म्हणे माझा सुगावा लागला होता. तुझ्या दाही दिशा होत्या, तुझा होता खुला वारा. तुझ्या दाही दिशा होत्या, तुझा होता खुला वारा. मला आजन्म दुःखांनी गराडा घातला होता. मला बोलायचे होते, कोणी बोलू दिले नाही. मला बोलायचे होते, कुणी बोलू दिले नाही. जसा आधीच केलेला जुना तो फैसला होता. बरे झाले जगायचे, दिले फेकून मी ओझे. बरे झाले जगायचे, दिले फेकून मी ओझे. इथे खोट्या जिव्हाळ्यांचा खरा धोका मला होता. मला त्यांचे हसू आले भविष्याच्या महाद्वारी. मला त्यांचे हसू आले भविष्याच्या महाद्वारी. कुणापाशी न येणाऱ्या पिढ्यांचा तो दाखला होता. मुका पाऊस एकांती मुक्याने बोलला होता. कुणाचा हुंदका माझ्या गळ्याशी दाटला होता. सबस्क्राईब करा. नमस्कार.